नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमुग पिकामध्ये येणाऱ्या रोगांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या भुईमुग पिकामध्ये येणारे जे रोग आहेत ते कंट्रोल करण्यासाठी, त्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी त्यांना चांगली मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, क्रमशः आपल्या पिकामध्ये मर, मूळकूज, खोडकूज, त्यानंतर तांबेरा, Tikka आणि शेंडेमर अशा प्रकारचे रोग आपल्या भुईमुग पिकामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये जर पाहिलं तर तांबेरा आणि Tikka या इतर रोगांपेक्षा याचा जे प्रादुर्भाव आहे आपल्याला तिथं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. तर या रोगांमध्ये जर पाहिलं तर तांबेरा जो आहे हा पानाच्या मागच्या बाजूला आपल्याला इटकरी कलरचा मोठा थर आपल्याला पाहायला मिळतो. तसंच Tikka या रोगामध्ये पानावर आपल्याला इटकरी कलरचे जे ठिपके आहेत हे आपल्याला इथे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. हे असं दिसल्याच्या नंतर आपल्या पिकामध्ये आपल्याला फवारणी करायची आहे, जे की टेबिकोनाझोल 25% 200 ते 300 ग्राम प्रति एकर या प्रमाणात आपण भुईमुग पिकाची आपल्याला फवारणी करायची आहे किंवा टेबिकोनाझोल प्लस सल्फर 4 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात आपण जर घेऊन फवारणी केली तरी सुद्धा आपल्याला तांबेरा आणि Tikka ह्या दोन्ही रोगाचा आपल्याला इथं ठिकाणी कंट्रोल झालेला आपल्याला तिथं पाहायला मिळते. तसंच आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात जो लागतो ते आहे भुईमुगामध्ये येणारी मूळकूज किंवा खोडकूज, आपण त्याला उधळण अशा आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी संबोधतात.
भुईमुगाची उधळण.
तर मित्रांनो, जे भुईमुगामध्ये जे उधळण आहे ही लागण्यामागचे जर कारणं आपण जर पाहिले तर आपल्याला भुईमुगामध्ये येणारी जी उधळण आहे ही कमी करण्यासाठी खूप मोठी मदत होऊ शकते. तर यामध्ये लागण्याचे जे कारण आहेत तर सगळ्यात मोठं कारण असं आहे की आपण भुईमुग घेण्याआधी आपल्या शेतामध्ये कुठलं पीक होतं. जर मागचं पीक आपलं सोयाबीन जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला भुईमुगामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला मूळकूज आणि खोडकूज या रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं आपल्याला पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो, या कंपॅरिझनमध्ये जर मागचं पीक जर मका असेल किंवा जर कापूस असेल तर या ठिकाणी आपल्याला सोयाबीनच्या शेतापेक्षा कापसाच्या आणि मक्याच्या शेतामध्ये जर भुईमुग पेरला तर त्या ठिकाणी आपल्याला मूळकूज किंवा खोडकूज जो प्रादुर्भाव तर या ठिकाणी आपल्याला कमी दिसतो. तसंच मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकरी भुईमुगाच्या पिकाला बीज प्रक्रिया करत नाहीत. तर आपण जर भुईमुगामध्ये जर बीज प्रक्रिया केली तर बीज प्रक्रिया केल्यामुळं आपल्याला या ठिकाणी मूळकूज आणि खोडकुजेचा जो प्रादुर्भाव आहे, जो भुईमुग उधळण्याचा जो प्रादुर्भाव आहे आपल्याला इथं कमी झालेला दिसतो. तर यामध्ये आपल्याला बीज प्रक्रिया कशाची करायची आहे? तर मित्रांनो, यामध्ये आपण थायरम किंवा कार्बनडाझिम किंवा थायफॉन मिथाईल या कुठल्याही एका बुरशीनाशकाचा 3 ग्राम प्रति किलो प्रमाण घेऊन आपण जर बीज प्रक्रिया केली तर आपल्याला जमिनीमधून लागणारे या मूळकूज आणि खोडकुजीचा प्रादुर्भाव आपल्याला इथं कमी करता येतो. तसंच आपल्याला ट्रायकोडर्मा 2.5 ते 3 ग्राम प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपल्याला या पिकाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस भुईमुगामध्ये पाणी देतो तर बरेच शेतकरी काय करतात, भुईमुग हा उन्हाळी पीक असल्यामुळे आपण वारंवार पाणी देत राहतो, तर आपल्या जमिनीचा जो पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता आहे त्यानुसार आपण पिकाला पाणी देणं गरजेचं आहे. आपण जर अतिप्रमाणात जर पाणी देत राहिलो तर त्यामुळं पण काय होते, या बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आम्ही पाहतो की बऱ्याच ठिकाणी काय होते, आपण लोड शेडिंगच्या हिशोबाने आपल्या इकडं भुईमुगाला पाणी देतात. जसं की 8 घंट्याची जर आपल्याला लाईट असेल तर आपण काय करतो, स्प्रिंकलर आथरून देतो आणि रात्रभर म्हणा किंवा 8 घंटे जे आहे पूर्ण एकाच जागेवर आपण स्प्रिंकलर फिरवतो.
तर त्यामुळं काय होते, बऱ्याच ठिकाणी पाणी साचून राहते आणि त्यामुळं पण आपल्याला इथं बुरशीचा जो प्रादुर्भाव आहे आपल्याला इथं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. जर आपण आपल्या जमिनीचा जर पोत चांगला असेल, जसं की काळीची जर भारीची जमीन असेल तर त्या ठिकाणी 15 ते 20 दिवसापर्यंतही आपल्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे. तर त्या ठिकाणी आपण 15-15 20-20 दिवसापर्यंत जर पाणी नाही दिलं तरी हरकत नाही. आणि त्याच ठिकाणी जर आपली हलकी जमीन असेल, बड्डाची जमीन असेल तर त्या ठिकाणी 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान आपण गरजेनुसार पाण्याच्या पाळ्या आपण देणं गरजेचं आहे. कारण काय मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये ढगाळ वातावरण आहे आणि थंड वातावरण असल्यामुळं एकदमच जमीन हडकत नाही किंवा जमीन हडकण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळं आपण पाण्याचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, एकंदरीतच जर आपण पाहिलं तर ह्या रोगाचे जे सिम्पटम्स आहेत, जसं की आपण पाहतो की मूळकूज जे आहे की एकदम मुळ्या कुजून येतात किंवा आपल्या ज्या आऱ्या वगैरे ज्या घुसलेल्या असतात हे आपल्याला इथं मुळ्या ज्या आपल्या सडलेल्या दिसतात किंवा शेवटच्या स्टेजमध्ये म्हणजेच भुईमुंग उपटण्याच्या आधी 8 ते 10 दिवसाच्या आधी, म्हणजे आपण भुईमुंग काढणी आपली चालू होण्याच्या आधीच आपल्याला 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान आपण पाहतो की त्या ठिकाणी आपल्याला भुईमुंगामध्ये उधळण लागलेली आहे. भुईमुगाचं झाड ज्यावेळेस आपण उपटून काढतो तर त्या ठिकाणी आपल्याला पांढरी बुरशी आणि शेंगाचे जे देठ आहेत हे कुजून शेंगा जमिनीतच राहतात. तर अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी तिथं सिम्पटम दिसतात. तसंच जमिनीच्या वरच्या भागामध्ये आऱ्या जिथून चालू होतात तिथून खाली जर जमिनीमध्ये पाहिलं तर आपल्याला तिथं पांढरं आळंजाळं तयार झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसत असते. तर मित्रांनो, याला कंट्रोल करण्यासाठी एकतर आपण बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तसंच दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपण पेरणी करतो तर पेरणी करतो वेळेस 2.5 ते 3 किलो ट्रायकोडर्मा व्हिरिडी आपल्याला 50 किलो शेणखतामध्ये किंवा इतर जैविक खत आहेत या खतामध्ये आपण मिसळून जर आपल्या भुईमुंगामध्ये जर फेकलं तर त्या ठिकाणी आपल्याला जमिनीमधून लागणारे जे मूळकूज आणि खोडकूज हे जे रोग आहे हे आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी झालेला पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो, या पिकामध्ये आपण जर थायफॉइड मिथाईल 70% WG या बुरशीनाशकाचा जर आपण वापर करायचा झाला तर 3 ते 4 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात आपण घेऊन याची फवारणी करू शकतो. किंवा आजोस्ट्रोबिन प्लस टेबिकोनाझोल या कॉम्बिनेशनचं जे बुरशीनाशक आहे ते 2 ते 2.5 ml प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपण याची पण फवारणी करू शकतो. किंवा आजोस्ट्रोबिन डायफेनोकोनाझोल या बुरशीनाशकाची 1 ते 1.5 ml प्रति लिटर या प्रमाणात घेऊन जर आपण फवारणी केली तर आपल्याला या ठिकाणी बुरशीचा जो प्रादुर्भाव आहे आपल्याला कमी झालेला दिसतो. मित्रांनो, भुईमुंगाची जी उधळण आहे ही 100% आपण कुठल्याही एका प्रॅक्टिसवर डिपेंड करू शकत नाही कंट्रोल करण्यासाठी. जसे की आपण जर फवारणी केली तर आपल्याला भुईमुंगाचं उधळण थांबल का, किंवा फक्त बीज प्रक्रिया केल्यानं भुईमुंगाचे उधळण थांबल का, तर ह्या गोष्टी एकमेकावर डिपेंड आहे. आपण कुठल्याही एका प्रॅक्टिसमध्ये भुईमुगाची उधळण ही आपण थांबू शकत नाही. आपल्याला या सर्व गोष्टीचा विचार करूनच आपण काय करायचं आहे, भुईमुगामध्ये येणाऱ्या ज्या मूळकूज आणि खोडकूज या रोगांवर आपल्याला म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय आणि आल्याच्या नंतर कुठल्या कुठल्या उपाययोजना करायच्या हे आपल्याला इथं नियोजन करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पिकामध्ये किडींपेक्षा मोठ्या प्रमाणात रोगांपासूनच आपलं पिकाचं नुकसान होत असते. तर आपल्याला मूळकूज आणि खोडकूज या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव दिसता क्षणी आपल्याला उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे, कारण या पिकापासून मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाचं नुकसान होत असते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.